शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओ तुम्ही बघत आहात. व्हिडिओचा विषय सांगण्यापूर्वी धनत्रयोदशीच्या सगळ्या शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. येती दीपावली तुम्हा सगळ्यांना सुखा समाधानाची भरभराटीचे जावो ही आई तुळजा भवानीच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करतो आणि व्हिडिओचा विषय तुम्हाला सांगतो की सध्या प्लॉट सुरू असतील. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. सध्या प्लॉट सुरू असतील, काही प्लॉट सेटिंग झाल्यानंतर चांगल्या पद्धतीत शेंडा सुरू ठेवणं गरजेचं आहे. मग व्हिडिओचा विषय काय आहे नीट लक्षात घ्या. व्हिडिओचा विषय असा आहे की शेंडा पण सुरू ठेवायचा आहे, फळाची फुगवण पण करायची आहे, क्वालिटी पण चांगली ठेवायची आहे. मग काय कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप शेवटपर्यंत तुम्हाला बघणं गरजेचं आहे. जे प्लॉट चार पाच तोडे झाले, आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत हा प्लॉट अजून वीस दिवसाने सुरू होणार आहे. साधारणतः अठ्ठेचाळीस ते पन्नास दिवसाचा शाहू व्हरायटीच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. आपण सेटिंग बघताय, वरती फुलांची संख्या बघताय. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
दिनेश निवृत्ती बोडके.
मोठ्याने बोला ना, काही खाल्लं नाही का आज?
दिनेश दिनेश निवृत्ती बोडके, सोनांबे, सिन्नर, नाशिक.
राहणार, तालुका, जिल्हा. हे पहिलीच्या पोराला विचारल्यासारखं झालं. तालुका सांग रे बाबा, गाव रे सांग रे बाबा, मोबाईल नंबर सांगा आता.
अठ्ठ्याण्णव बावीस चौवेचाळीस त्रेपन्न पंचावन्न.
आता हा आपला शाहू व्हरायटीचा प्लॉट आहे.
हं.
आपला प्लॉट झालाय माझ्या अंदाजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास दिवसाचा.
हो.
सेटिंग आपण या ठिकाणी बघतोय. वरती शेंडा पण सुरू आहे, फुलांची संख्या पण आहे, वरचं सेटिंग पण आपल्याला सुरू ठेवायचं आहे, फळाची फुगवण पण आपल्याला करायची आहे आणि पानं पण खराब नाही झाले पाहिजे.
हं. हो.
आतापर्यंत तर तुमचं पानं खराब नाहीये.
नाही,
तुम्हाला एकच प्रश्न विचारतो आणि शेतकऱ्यांना जे डायरेक्शन द्यायचं आहे, जो व्हिडिओचा विषय आहे की प्लॉट सुरू होतोय, थोडक्यात प्लॉट सुरू होतोय, शेंडा सुरू ठेवून फळाची फुगवण करण्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन काय करायचं हा व्हिडिओचा विषय आहे, ते मी सांगणारच आहे. तत्पूर्वी परत एकदा शेतकऱ्याकडे जातो, कारण काय होतं शेतकरी बांधवांनो, दीपावलीच्या तुम्हाला शुभेच्छा दिल्या, मी तुम्हाला शब्द दिलाय की दीपावलीच्या शुभेच्छा देताना दीपावलीच्या प्रत्येक दिवशी धनत्रयोदश असेल, अगदी तुमचा बलिप्रतिपदा असेल, लक्ष्मीपूजन असेल, भाऊबीज असेल, प्रत्येक दिवशी द्राक्ष असेल, टोमॅटो असेल, तुम्हाला वेगवेगळा व्हिडिओ दिल्याशिवाय डॉक्टर किसान राहणार नाही. हा विषय बाजूला ठेवू, शेतकऱ्याचं मनोगत मी जाणून घेतो. दादा, किती वर्षापासून डॉक्टर किसानला जुडले तुम्ही?
दोन वर्षापासून आपला संपर्क झाला आहे. तसा मी तुम्हाला चार वर्षापासून ओळखतो. म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून तुमचे व्हिडिओ बघायचो, त्या त्या पद्धतीने मी कामकाज करायचो.
बर,
पण कन्स्ट्रक्शन आपण दोन वर्षापासून तुम कांदा, कोबी, हं, टोमॅटो.
कोणत्या कोणत्या पिकात घेतली तुम्ही? कांदा, कोबी, टोमॅटो.
हो, म्हणजे कमी खर्चात जास्त उत्पन्न.
काय अनुभव आला तुम्हाला?
अगदी मन मोकळंपणा बोला, दिवाळी चालू आहे, कारण शेतकरी काय करतो माहिती का, कन्सल्टंटवर विश्वास ठेवत नाही, पण शेतकरी शेतकऱ्यावर विश्वास ठेवतो.
हो, मन मोकळं मन मोकळं बसून सांगतो. येत हं. नाही नाही.
म्हणून शेतकऱ्याने माझं प्रामाणिक मत आहे की खरं बोलावं.
हो हो हो. हो, खरंच.
तुम्हाला जो अनुभव आलाय, जो आला असेल तो मोकळं सांगतो.
म्हणजे
आपलं काही एडिट करून आणि ऑफिसमध्ये बसून पाठीमागं पिक्चर काढून व्हिडिओ आपण देत नाही.
हं, नाही नाही. हे सगळं तुमच्या पाठिंब्या होय. हे स्वतःच्या कष्टावर, काही दोन नंबर नाही इथे. <chuckles> हो हो हो.
ये हा बंगल्याचं काम, कांद्याचे लय पैसे झाले दोन वर्षापूर्वी.
हो, तुमच्या तुमच्या तुमची साथ असल्यामुळे हे सगळं झालेलं आहे.
<laughs> माझी साथ तुम्हाला प्रत्येक महाराष्ट्रातील नव्हे देशातील प्रत्येक शेतकरी बांधवांना डॉक्टर किसानचा सपोर्ट.
हं, हं, स्वतः
त्या बाजूला ते बंगला दाखवताय, कॅमेरामॅन दाखव, ते म्हणताय की डॉक्टर किसानचा पाठिंबा आहे म्हणून बंगल्याचं काम चालू आहे.
स्वतःचा आत्मविश्वास.
आज तुम्ही ट्रॅक्टरवर मला घ्यायला आले, चिखल होता, मला खूप आनंद झाला की माझा पाय दुखतो आणि शेतकरी त्या ठिकाणी इतका मदत करतोय की ट्रॅक्टरवर घ्यायला शेतकरी त्या ठिकाणी कन्सल्टंटला येतोय.
हो. हं,
कन्सल्टंट बहुत हिंदीत नाही बोलत मी, खूप कन्सल्टंट आहे, खूप डायरेक्शन देणारे आहे, पण माझा स्वभाव असा आहे परखड बोलणं, स्पष्ट बोलणं आणि सत्य बोलणं. सत्य सत्याला थोडासा वेळ लागतो जिंकायला, पण सत्य हे जिंकल्याशिवाय राहत नाही, हे एकमेव उदाहरण देतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. आपण जर बघितलं या ठिकाणी सेटिंग, पुढे या ना थोडं, ही बघा, ही ही सेटिंग तुम्हाला दिसते, शाहू वराठी आहे, सेटिंग दिसते तुम्हाला, दाखवा हे खाली बघा, खाली बघा, ही सेटिंग आहे वीस दिवसात. आणि वरती पण बघा ना, हा पूर्ण पंजा आहे, पानं क्लिअर आहे, इथं सेटिंग व्हायला सुरुवात झाली.
हं.
या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर आपण एक दोन मिनिटांमध्ये तुम्हाला सांगतो, जे प्लॉट सुरू झाले, ज्यांना शेंडा सुरू ठेवायचंय, वरचं फळ फुगवायचंय, त्यांच्यासाठी जमिनीचं ऍप्लिकेशन आणि फवारणीचं नियोजन मी सांगतो. पानं टिकवायचे असतील तर फंगीसाईडचा वापर, बुरशीनाशकांचा वापर करत असताना जे प्लॉट सुरू झालेले आहे, हा प्लॉट सुरू व्हायला वीस दिवस बाकी, ते पण मी सांगणार आहे. जे प्लॉट सुरू झाले, चार पाच तोडे झाले, तिथं पहिली फवारणी करा, दोनशे लिटरला पाचशे मिली प्लॅटिनम, अडीचशे ते पाचशे ग्रॅम रिडोमिल गोल्ड. आणि जे प्लॉट सुरू नाही झाले, असा प्लॉट असेल तिथं स्लरी देऊन घ्या. फळाची फुगवण करायसाठी तुम्हाला स्लरी आली असेल, फोर स्ट्रोक सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि गुळ टाक ती टाकणारच आहे तुम्ही.
हो हो, स्लरी आहे. हो, ती टाकायची आपल्याला.
अहो तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवलाय.
हो. <chuckles>
कांद्यामध्ये तुम्ही मला विचारलं तर सर एवढा पाऊस आहे, कांदे पाण्यात आहे, कांदे राहतील का?
बस.
राहिले का नाही ते कांदे?
हो, राहिले.
त्याच्या जीवावर हा बंगला तुम्ही बांधताय, तुमचे कष्ट आहे, इथं डॉक्टर किसानचा काही संबंध नाही, हे तुमचे कष्ट आहे, हा बंगला तुम्ही बांधताय.
हो हो. नाही नाही. हा, बरोबर.
पण तुम्ही एक मोठ्या मनाने सांगितलं की डॉक्टर किसानमुळे हा बंगला बांधतोय, खूप समाधान.
हो, सात.
तुम आम्ही साथ दिली, नक्कीच प्रत्येक शेतकऱ्याला साथ देत असताना रिडोमिल गोल्ड आणि प्लॅटिनम घेतलं, फोर स्ट्रोकची स्लरी, असे प्लॉट असतील तर देऊन घ्या. आणि जे प्लॉट चार पाच दिवस झाले त्यांना दुसरं ड्रिपचं ऍप्लिकेशन सांगतो, तिथं तुम्हाला द्यायचंय.
जे प्लॉट चार पाच तोडे झाले तिथं त्या प्लॉटला तुम्हाला वरच्या शेंड्याला फळाची फुगवण करायची. तिथं मास्टर ॲग्रोचं मास्टर रूट किट एक लिटर प्लॅटिनम आणि चार किलो गुळ देऊन घ्या. वरतून फवारणीच्या माध्यमातून शेंड्यापर्यंतचं फळ फुगवायचं असेल तिथं एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे, दोनशे लिटरचं प्रमाण आहे. तिथं तुम्हाला घ्यायचंय फिनिक्स हायटेकचं, फिनिक्स हायटेकचंच मॅक्सवेल घ्यायचंय, दुसरं कुणाचंही घेऊ नका, हे छाती ठोकपणे मी सांगतो. मॅक्सवेल घ्यायचंय तुम्हाला दोनशे मिली, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय मास्टर ॲग्रोचं टेककॅल पाचशे मिली, बोरान दोनशे ग्रॅम, सिक्स बी ए दोनशे ग्रॅम, सिक्स बी ए दोन ग्रॅम सॉरी सिक्स बी ए दोन ग्रॅम चांगल्या सॉल्व्हेंटमध्ये विरघळून घ्या. वरच्या शेंड्याचं फळ फुगवायचं असेल तर पहिलं ऍप्लिकेशन एकरी एक लिटर, एकरी एक लिटर प्लॅटिनम, त्याच्यासोबत मास्टर रूट किट आणि गूळ चार किलो हे देऊन घ्या. त्यानंतर पहिली फवारणी त्या ठिकाणी वरच्या शेंड्याचं फळ फुगवण्यासाठी टेककॅल देण्यापाठीमागचा एकमेव उद्देश असा आहे की फळाची लवचिकता चांगली राहील, फळाचा रंग चांगला राहील. त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, मॅक्सवेल फिनिक्स हायटेकचाच मॅक्सवेल घ्यायचंय. तुम्ही म्हणाल की सर तुम्ही प्रोसेल सांगत होत्या, घेऊ नका, कारण प्रोसेलच्या ज्या कंप्लेंट त्या ठिकाणी आल्या की तिरंगा होतोय ते वापरू नका, टोमॅटो मध्ये अजिबात वापरू नका. तिथं मॅक्सवेल दोनशे ते अडीचशे मिली घ्या, त्याच्यासोबत टेकॅल पाचशे मिली, बोरान दोनशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत सिक्स बी दोनशे ग्रॅम. वरच्या शेंड्याचं फळ फुगवण्यासाठी खूप चांगला स्प्रे आहे, वापरून बघा, त्याचा रिझल्ट तुम्हाला येईल. पानं टिकवण्यासाठी तुम्हाला येत्या दहा पंधरा दिवसामध्ये धुई आणि बादळाचा, धुई बादळ धुकं याचा प्रभाव तुमच्या प्लॉटवर होऊ नये म्हणून त्या ठिकाणी सकाळच्या दरम्यान जर धुई असेल, असे प्लॉट असतील, सुरू झालेले प्लॉट असतील, त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे संचार फोर्टी, संचार forty salt of phosphonic acid एकरी चारशे दोनशे लिटरला चारशे मिली आणि टचअप पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे करा. दोन दिवस तीन दिवस गॅप जाऊ द्या, पुढचा स्प्रे करा ॲमिस्टार टॉप दोनशे मिली आणि कवच दोनशे ग्रॅम. त्यानंतर एखादा चांगला कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना मिराज ड्यू शंभर मिली आणि सिमोडिस दोनशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. दादा एक परत एकदा प्रश्न विचारतो, आपण चालत राहू. ते फळांचं सेटिंग बघतोय, हे बघा, हे सेटिंग बघा तुम्ही, हे पूर्ण पंजे दहा दहा बारा बारा फळांचे पंजे आहेत, गावरान फळ आहे. आणि आजही मार्केटमध्ये हायब्रिड आणि गावरान शंभर रुपये मार्केटचा फरक आहे.
हो मग फरक फरक आहे, फरक.
मग पण एवढा चांगला प्लॉट बनवण्यासाठी डॉक्टर किसानकडून तुम्हाला काही चुकीचं मार्गदर्शन आलं का?
नाही नाही काहीच नाही, काहीच काय कधी.
तुमचं मत फक्त मला एक मत जाणून घ्यायचं आहे की तुम्ही कांद्यामध्ये गेल्या वर्षी, त्याच्या पाठीमागच्या वर्षी टोमॅटोमध्ये, कांद्यामध्ये मार्गदर्शन घेतलं का? तुम्ही सातत्याने तिसऱ्या वर्षी विश्वास ठेवला?
तिसऱ्या वर्षी विश्वास असा म्हणजे ग- खर्च कमी आणि उत्पन्न जास्त.
जे डॉक्टर किसानचं ब्रीद वाक्य आहे.
हो हो.
नक्कीच शेतकरी बांधवांना तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की शेंडा सुरू ठेवून वरच्या फुलांची फु सेटिंग करायची, फुगवण चांगली करायची, त्यासाठी एक महत्वाचा स्प्रे तुम्हाला सांगितला. परत एकदा सांगतो, फिनिक्स हायटेकचाच मॅक्सवेल घ्यायचंय तुम्हाला दोनशे ते अडीचशे मिली, टेकॅल घ्यायचंय पाचशे मिली, बोरान दोनशे ग्रॅम आणि सिक्स बी दोन ग्रॅम. हा स्प्रे तुम्हाला फळ फुगवण्यासाठी आणि सेटिंगसाठी खूप चांगल्या पद्धतीत काम करेल. पानं टिकवायचे तिथं तुम्ही इक्वेशन प्रो डेलिकेटचा स्प्रे घेऊ शकता. त्याचप्रमाणे Sanchar forty salt of phosphonic acid, जरी मी नेचर प्रॉफिट सांगितलं ते या सध्याच्या पंधरा दिवसामध्ये वापरू नका. तिथं Sanchar forty salt of phosphonic acid आणि टच ऑफ चारशे एम एल संचार फोर्टी म्हणजे संचार फोर्टी नावाने घ्या असं काही नाही, सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ऍसिड घ्या चारशे मिली, त्याच्यासोबत मॉसपॉस नावाने जरी घेतलं तरी चालेल चारशे मिली, त्याच्यासोबत टच ऑफ पाचशे ग्रॅम. जे प्लॉट पाच सहा तोडे झाले, योगी पस्तीस असेल, एकवीस चौऱ्याहत्तर असेल, तिथं क्रॅकिंगच्या समस्या येतील, तिथं तुम्ही एकरी दोन किलो मास्टर ॲग्रोचं ड्रिपॉक्स आणि त्याच्यासोबत तीन किलो कॅल्शियम नायट्रेट द्या. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची समस्या ज्या शेतकऱ्यांना जाणवते की बुडफळ निघून गेलंय, आता मार्केट वाढणार आहे, वरच्या फळाची फुगवण कशी करायची, सेटिंग कसे करायचं, त्यासाठी मॅक्सवेल दोनशे मिली, टेकॅल पाचशे मिली, बोरान दोनशे ग्रॅम आणि सिक्स बी दोन ग्रॅम हा स्प्रे तुम्हाला खूप कामी येईल. त्यानंतर पानं टिकवायचे असतील, दव धुका असेल तिथं ॲग्नॉर पाचशे ग्रॅम, अँट्राकॉल पाचशे ग्रॅम, दोन दिवसाने Sanchar forty salt of phosphonic acid आणि टच ऑफ. जिथं नागाळी येते, जिथं फळ पोखरणारी आळी येते, तिथं वायोगो मॉइंटोडी घ्या, एव्हिसेंट कवच फ्लो घ्या, इक्वेशन प्रो डेलिकेट घ्या किंवा मिरर ड्यू शंभर मिली, सिमोडिस दोनशे मिली, यापैकी कुठलाही एक स्प्रे घ्या आणि तुमचा प्लॉट तुम्ही त्या ठिकाणी सातत्याने सुरू ठेवा. मार्केट तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे असेल, तीनशे, अडीचशे असेल, मालाचा दर्जा चांगला बनवा, मालाची किपिंग क्वालिटी चांगली बनवा आणि क्वालिटी आणि क्वांटिटी जास्त काढायला त्या ठिकाणी तुम्ही सातत्याने मदत करत जर राहाल, त्यासाठी वेगवेगळे प्रयोग त्या ठिकाणी करत राहा आणि आपला खर्च त्या ठिकाणी कमी करत राहा. आज आजचा व्हिडिओचा खूप महत्त्वाचा विषय होता. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.